Chikhaldara तालुक्यातील हतरू गावातील सरपंच ठाण्यात पाण्यासाठी आदिवासी बांधवांची दाही दिशा भटकंती सुरू आहे. आदिवासी बांधवांना घोटभर पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. सरपंच ढाणा येथील लोकसंख्या 1000च्या जवळपास असून हतरू ग्रामपंचायतचा भाग असून ग्रामपंचायतचा या सरपंच ढाण्याकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले असून या ठिकाणी पाण्याची मोठी समस्या आहे. गावाला लागून जंगलात एक विहीर खोदली आहे, परंतु त्या विहिरीत मोटर टाकलेली नाही, तसेच पाईपलाईनसुद्धा केलेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांना पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागत आहे. गावात 2 हँडपंप असून 2 पैकी एक बंद आहे. एका हातपंपावर गावकऱ्यांची पाण्याची समस्या दूर होत नाही. त्यामुळे गावकऱ्यांना गावाला लागून असलेल्या एका शेतावर पाण्यासाठी जावं लागते. तो शेतकरी पाणी भरू देतो, मात्र त्याचे ओलीत करणे चालू असते. त्यामुळे तो सुद्धा कधी कधी गावकऱ्यांना पाणी भरू देत नाही. यामुळे गावकऱ्यांना तिथून परतावे लागते. अशी गावकऱ्यांची पाण्यासाठी काही दिशा भटकंती सुरू असते. तरी संबंधित विभागाने व ग्रामपंचायत प्रशासनाने दखल घ्यावी व गावकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्यावे. तसेच जी नळ योजना या ठिकाणी बनवलेली आहे तिची पाईपलाईन लवकरात लवकर करावी आणि गावात पाणी सुरू करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सरपंच ढाणा या ठिकाणी मागील 10 ते 12 वर्षांपासून पाण्याची समस्या आहे. 3 वर्ष अगोदर गावापासून काही अंतरावर एक विहीर खोदली आहे. काम पूर्ण झाले आहे, परंतु पाईपलाईन पूर्ण झालेली नसल्यामुळे गावात पाणीपुरवठा सुरू करण्यात आलेला नाही. तरी पाणीपुरवठा तात्काळ सुरू करावा अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य रमेश मावसकर यांनी बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.